मित्रांनो, जर कोणी कोकणात इकडं दिवेआगरला फिरायला येणार असेल, दिवेआगर रायगड जिल्ह्यामध्ये, त्यांनी एकदा कोकण साई बीच रिसॉर्टला नक्की भेट द्या. ही जी सुपारीची आणि नारळाची बाग आहे त्याच्या पलीकडूनच बीच आहे. एकदम बेस्ट, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे मित्रांनो. म्हणजे कोकण खरंच खूप सुंदर आहे. एप्रिल मे पर्यंत इकडं टुरिस्ट येत असता, त्यानंतर पाऊस सुरू होतो ना. बघू शकता मित्रांनो, कोकण साई बीच रिसॉर्ट आहे. मी टेरेसवर आलेलो आहे. खाली बघू शकता तुम्ही, सुपारीची बाग आहे, पलीकडं नारळाची बाग आहे. जर तुम्ही फॅमिलीबरोबर ट्रिप करत असाल तर हा वरचा फ्लोअर आहे, चौथा फ्लोअर आहे. खाली रूम आहे, इथं रूम वगैरे पूर्ण. तुम्ही तुमचा व्हॅकेशन इथं स्पेंड करू शकता टाईम मित्रांनो, खूप बेस्ट आहे. या रूम्स वगैरे इकडे पुढे पार्किंगची व्यवस्था आहे. मित्रांनो, खरंच कोकणातलं निसर्गरम्य सौंदर्य खूप छान असतं. बऱ्याच जणांना फिरायला जायचं असतं कोकणामध्ये, रूम्स वगैरे किंवा नाही का आपले एकदम छान
पे गया हूँ, बट गेमिंग शॉप मुझे नहीं मालूम।
A C non A C room मिळतात. पोस्टमध्ये नंबर टाकतो मी खाली. रिसॉर्टचे ओनर त्यांचा आपले मित्रच आहे, ओनर मराठी माणूस आहे, काही त्रास नाही. खाली खाली एक किचन आहे, तुम्ही तिथून तुम्हाला जे पाहिजे ते बनवून घेऊ शकता. त्या काकू असता, मासे, चिकन, मटन सर्व काही बनवून देत असता. छान बनवता स्वयंपाक ते, त्यांना आणून द्यायचं असतं. साडेतीनशे ते चारशे रुपये किलोप्रमाणे ते बनवून देत असता. मित्रांनो, हॉटेलचे रेट सांगायचं म्हटलं तर दीड हजार रुपयापासून तर तीन हजार रुपयापर्यंत आहे. दीड दोन हजार रुपयापर्यंत तुम्हाला ही क्लासरूम मिळून जातं, काही प्रॉब्लेम नाही. सॅटर्डे संडे प्लॅन करा, खूप छान आहे मित्रांनो. आता मुलांना सुट्ट्या लागतीलच तुमच्या, उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये तुम्ही तुमच्या मुलांना घेऊन येऊ शकता. आणि दोन मिनिटाच्या अंतरावर बीच आहे, पलीकडे सुपारीची बाग आहे दाखवली ती, त्याच्या पलीकडेच बीच आहे मित्रांनो. चला तर मग धन्यवाद मित्रांनो.